ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिंतूर-औंढा महामार्गावर भीषण अपघात. ट्रक झाडावर आदळल्याने क्लीनर जागीच ठार तर चालकाचा चार तासानंतर मृत्यू. जिंतूर तालुक्यातील जिंतूर-औंढा महामार्गावर पुंगळा गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या एका ट्रकने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला जोरदार धडक दिली. यात या अपघातात ट्रकचा क्लीनर जागीच ठार झाला तर चालकाचाही काही वेळाने मृत्यू झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार ट्रक भरधाव वेगाने जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या महामार्गावर जाऊन आदळला. धडक इतकी भीषण होती की ट्रकचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. या अपघातात क्लीनरचा जागीच मृत्यू झाला. त्याचे नाव अद्याप समजू शकलं नाही, तर ट्रक चालक केबिनमध्येच काही वेळ अडकून पडला होता. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांचे A P I Irfan Inamdar, P S I Jadhav आदी पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. चार तासांपासून जखमी चालकाला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते, परंतु काही वेळाने चालकाचाही मृत्यू झाला. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाजूला करण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बळीराम भराडे, जिंतूर, परभणी.